बाप आपल्या सर्वांचा जिवाळ्याचा विषय बाप पण ज्यावेळी बाप नावाचं छत आपल्या डोक्यावर निघून जात ना त्यावेळेस आतून आलेली आर्थ भावना सादर करत आहे बाप बाप काळ हुर, बाप, শব্দই আভাড় শব্দ আভাড় আনন্দ শব্দ খোই আ कशी लागली नजर कशी लागली नजर ऐक हिरा जीव कशी लागली नजर जीव काळ चळ घालून येना बा सुना सुना एतूनि बाबा सुना